काल संध्याकाळी आम्ही टी व्हीवरती बघितलं, त्याच्यानंतर कॉल केला तर मुलीशी आमचं बोलणं झालं की आम्ही सेफ आहेत, आम्हाला हॉटेलमध्ये आणण्यात आलेलं आहे. पण सकाळी ज्यावेळेस थोडासा वेळ गेला, टी व्हीवरती बघण्यात आलं, नाव आलं, थोडं कन्फ्युजन वाढलं आणि फोटो आल्यानंतर आम्हाला काही गोष्टी क्लिअर झाल्या. तिथल्या टोल फ्री नंबरवरती आमचं बोलणं झालं तर त्यांनी पण लिस्ट सांगितली आम्हाला. यांच्याशी बोलणं रात्री होतच नव्हतं. सकाळी सात वाजता यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि इथले स्थानिक आमदार आहेत राजेश मोरे यांनी एक राजेश त्यांचे कदम म्हणून सहकारी आहेत, ते इथले सगळं बघतात, तर त्यांना सोबत पाठवले. अतुल मोनेंचे भाऊ आणि अनुष्का मोने जे त्यांचा पण भाऊ, हे सगळे तिघंजण तिकडे पोचलेले आणि सगळी व्यवस्था बघतायत ते. सकाळी मित्र आहे माझा गुरुनाथ भोंडेरे, त्याच्याशी पण बरंच बोलणं झालं. एकनाथ शिंदे जे आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहे या गोष्टींची. तिथून थोडा सपोर्ट मिळाला की कसं काय पुढच्या गोष्टी करता येतील. सकाळी बोलणं झालं त्याप्रमाणे ते दीड वाजता निघणार बोलल्याने इथे संध्याकाळी सातपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे.
अ, इथून जाण्याच्या अगोदर तुमच्याशी काही चर्चा झाली आहे, कुठे जात आहेत, काय काय अ, चर्चा झाली?
नाही, त्याच्यावरती नाही, माझ्या वाईफशी थोडंसं बोलणं झालं होतं आणि जस्ट परवाच पोहोचले असल्या कारणाने उद्याचा कालचा दिवस जो होता तो थोडा फिरण्यामध्येच गेला होता आणि काल ते चेकआउट करणार होते तिकडून आणि जस्ट उतरण्याच्याच मनस्थितीत होते, पण त्यांच्यावरती हा आघात झालेला आहे.
अ, तुमची मुलगी अ, शिकते आणि अ, त्यांची मिसेस आहे, ते कुठे जॉबला आहेत, काय आहेत त्यांचं?
नाही, मी त्यांची मिसेस तर कुठेच जॉबला नाही आहे, ती सगळं घरचं काम बघते. मुलगी खूप हुशार आहे आणि आज छोट्या गोष्टीतून ते वर आलेले आहेत. तर माझी एक विनंती असेल की यांना जर पुढे रेल्वेचाच केंद्रीय जॉब मिळत असेल तर कुठेतरी एक पर्सेंट दहा दोन पर्सेंट त्यांचं दुःख कमी होऊ शकतं.
आणि आता जे हा धर्म झालेला आहे, त्या एकंदरीत काय तुम्ही अ, सरकारकडून काय मागणी कराल, काय?
नाही, त्यांना कठोरात कठोर शिक्षा आणि हे सगळ्यांच्या समोरच झाली पाहिजे. हा आतंकी हमला हा नष्ट करणं खूप गरजेचं आहे. हे जे चार पाच आतंकी किंवा दहा जे पण आले असतील ते ते तेवढेच नाही आहे, त्यांच्या मागे खूप मोठी ताकद आहे, ती नष्ट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हे कुठे न संपणार आहे, हे चालूच राहणार आहे आणि याच्यामध्ये निष्पाप लोकांचा हा बळी जाणारच आहे. हे अतुल मोने म्हणजे ते खूप सिम्पल होते, खूप छोट्या मेहनत घेत वर आलेले, डी ग्रेडला होते आणि आज ते ए ग्रेडला पोहोचले होते. इंजिनियर होते. त्यांचं सोशल लाईफ खूप चांगली होती. आज बिल्डिंगमधले असून द्या, त्यांचे मित्र असून द्या, कुठेही त्यांच्याबद्दल चुकीच्या गोष्टी आजपर्यंत आम्ही आमच्या ऐकण्यात नव्हत्या. फॅमिलीशी खूप कनेक्टेड होते आमच्या पण आणि त्यांच्या त्यांचा एक सख्खा भाऊ आहे, त्यांच्या सगळ्यांशी ते खूप कनेक्टेड होते. पण सगळ्यांनाच खूप मोठा आघात आहे आणि तिथे गेल्यानंतर असं होतंय, म्हणजे हा भारतातलाच एक भाग आहे, तिथे गेल्यानंतर असं होतं तर हा खूप आम्हाला कठीण गोष्ट आहे.